केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे नाशिक येथील श्री श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दर्शनाकरता येत आहे आणि मध्ये त्यांचा वीस मिनिटं अभिषेक आणि ही पूजा चा- चालणार आहेत. आपण बघू शकतो या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये अ, पोलिसांचा अ, ब- मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लागलेला आहे. अ, साडेबाराची वेळ ही अमित शाह यांची ही मंदिरा परिसरातली आहे, त्यामुळे साडेबारा नंतर अ, हे मंदिर दर्शनासाठी इतर भाविकांना बंद करण्यात येईल. आपण बघू शकतो अ, नाशिकमध्ये उद्या निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा आहे. त्या यात्रेनिमित्त हजारो दिंड्या संपूर्ण महाराष्ट्रामधून अ, दाखल झालेल्या आहेत आणि अ, त्या दिंडे दिंड्याचे जे भाविक आहेत त्यांना या ठिकाणी दर्शनाकरता व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या बरोबर विश्वस्त शेलार सुद्धा आहेत. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने अमित शाह जे येणार आहेत त्यांच्या प- करता दर्शन आणि कशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आली?
भारताचे अ, गृहमंत्री अमितजी शहा हे त्र्यंबकेश्वरी दर्शनाला बारा वाजून वीस मिनिटांनी पोहोचणार आहे आणि त्यांची पंचवीस ते तीस मिनिटाची या ठिकाणी अ, पूजा आहे आणि त्यानंतर अ, देवस्थान मार्फत अ, त्यांचं या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. आपण बघत असाल का आज संत श्रेष्ठ निवृत्तीनाथाची उद्या यात्रा आहे आणि प्रचंड अ, वारकरी या ठिकाणी दाखल झाले आणि अतिशय त्र्यंबकेश्वर नगरी ही अ, टाळा अ, टाळाच्या गजराने दुमदुमली आहे. त्यामुळे आणि अमित शहाजींसाठी एक स्पेशल व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि भाविकांनाही त्रास होऊ नये, कारण एवढे लांबून हे चालत येतात आणि त्यांना त्यांना सुद्धा देवाचं दर्शन घडावं म्हणून या ठिकाणी अमित शहाजींसाठी एक वेगळा वेगळी बनवला.